तक्रार का केली आणि तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या बोर्डामध्ये नोंदीत का होता, हा रागापोटी या कामगारांना जीवे मारण्याची धमकी दिली. उद्या यापुढे या ठिकाणी जर एम I D C दिसला तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशा पद्धती या ठिकाणी आम्ही सर्वजण Gokul Shirgaon M I D C police ठाण्यामध्ये कोल्हापूर या ठिकाणी, तर माझ्यासमोर माझ्या बाजूला जे आहेत ते सर्व या ठिकाणचे माथाडी कामगार, डायमंड शुगर, प्रसाद शुगर आणि विकास शुगर या ठिकाणी कार्यरत, कोहिनूर शुगर या ठिकाणी कार्यरत असलेले सर्व लोडिंग अनलोडिंग माथाडी स्वरूपाची कामे करणारे सर्व कामगार आहेत. या ठिकाणी गेल्या दहा ते बारा वर्षापासून अनोंदित कामगार काम करत होते, पण महाराष्ट्र शासनाने ॲक्ट एकोणीसशे एकोणसत्तर अनोंदित कामगारांना नोंदित करून अनप्रोटेक्टेड लेबरला प्रोटेक्टेड करण्यासाठी हा कायदा मंजूर केला, परंतु खऱ्या अर्थानं या कायद्याची अंमलबजावणी झाली नाही आणि आता हे सर्वजण आमच्याकडे रितसर सभासद झाले आणि सभासद झाल्यानंतर तुम्ही नोंदीत का होत आहे, महाराष्ट्र शासनाच्या माथाडी बोर्डामध्ये आमची तक्रार का केली आणि तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या बोर्डामध्ये नोंदीत का होता, हा रागापोटी या कामगारांना जीवे मारण्याची धमकी दिली आणि उद्या यापुढे या ठिकाणी जर एम I D C दिसला तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशा पद्धतीची धमकी देऊन काही कामगारांना या ठिकाणी मारहाण केलेली आहे. त्याची रितसर तक्रार देण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला आलो. माननीय पी आय मॅडमनी आमचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांना त्यांच्यावरती कारवाई करण्याचे संबंधित कर्मचाऱ्यांना पोलीस स्टेशनला आदेश माननीय मॅडमनी दिलेले आहेत आणि त्यांच्यावरती रितसर कारवाई करण्याची तक्रार आम्ही दाखल केलेली आहे. यापुढे अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये जर कुठे प्रकार झाले तर आम्ही गप्प बसणार नाही. संघटनेच्या वतीने हजारो कामगार रोडवरती उतरून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर अजिबात आम्ही तळा तमा बाळगणार नाही. कायदा पाळण्याचा आम्ही एकट्याने ठेका घेतलेला नाही. आम्ही रितसर काम करत असताना अशा पद्धतीची जर वागणूक मिळाली तर आम्ही गप्प बसणार नाही. जी काय यापुढे कायदा सुव्यवस्था निर्माण होईल त्याची जबाबदारी संबंधिताची असेल. एवढंच या ठिकाणी थांबतो आणि महाराष्ट्रातल्या कामगारांना सुद्धा मी एवढंच सांगतो की तुम्ही खचून जाऊ नका. हरिदास लेंगरे आणि त्यांचे सर्व सहकारी महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचे पदाधिकारी तुमच्या पाठीमाग आहेत, तुम्ही घाबरून जाण्याची गरज नाही. एवढे या ठिकाणी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून कामगारांना सांगतो.
ज्यांना मारहाण केली, ते शिवीगाळ केली, त्यांची नावं काय आहेत आणि कोण अ, शिवीगाळ केली, मारहाण केली, त्यांचे नावं काय?
या ठिकाणी प्रथमेश वाघमोडे आणि दुसरे काय त्यांचं संतोष वाघमोडे या दोन कामगारांना मारहाण केलेले आहे आणि हा बाकीच्या सर्वांनाच जीवे मारण्याची धमकी दिलेली, शिवीगाळ केलेले, उद्यापासून या ठिकाणी येऊ नका असं सांगितलेलं आहे.
संतोष अशा पद्धतीनं किती कामगार या ठिकाणी गोकुळ शिरगाव एम I D C असेल किंवा शिरोली एम I D C असेल या ठिकाणी ते काम करतायत, मात्र त्यांची नोंदणी जी आहे ती अद्यापही झाली नाही, कारण हे कामगार गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी काम करतायत.
खरं तर या ठिकाणी जवळजवळ वीस ते पंचवीस हजार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनोंदणीत कामगार काम करत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या ॲक्ट एकोणीसशे एकोणसत्तर आणि कोल्हापूर जिल्हा योजना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या तरतुदीनुसार एखाद्या ठिकाणी काम करत असलेल्या कामगाराची कलम चौदा आणि कलम पंधरा खाली कलम चौदा खाली मालक नोंदणी आणि कलम पंधरा खाली कामगार नोंदणी होणं आवश्यक आहे. पण असं असताना सुद्धा दहा वर्ष झालं अनोंदणीत कामगारांच्याकडून हे काम करतायत.
हं. हे साधारण किती कामगार आहेत एम I D सीमध्ये या?
पंचवीस हजार कामगार काम करतायत, त्यांची नोंदणी नाही.
हं.
आम्ही संघटनेच्या माध्यमातून यांची नोंदणी करण्याची प्रक्रिया चालू केलेली आहे.
न- न- नोंदणी नसल्यामुळे त्यांना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागते किंवा त्यांची कशी पिळवणूक होते?
नोंदणी नसल्यामुळे त्यांना रितसर पगाराची रक्कम व्यवस्थित मिळत नाही, त्यांचे प्रायव्हेट फंड बोनस लिव्हीची रक्कम मिळत नसल्यामुळे त्यांना या ठिकाणी शासनाचे कोणतेही लाभ मिळत नाहीत. मालकाच्या मनमानी कारभाराप्रमाणे त्यांना कामावरून काढून टाकलं जातं आणि त्यांच्यामुळे त्यांना त्यांच्या भविष्य निर्वाहीसाठी ज्या तरतुदी आहेत कायद्याच्या त्याच्यासाठी त्यांना अडचण निर्माण होतात.
तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करताय बोर्ड व्हावा म्हणून, मग त्याचं काय स्टेटस आहे सध्या?
झालेलं आहे. हे जे माझ्याकडे आहे ते अलॉटमेंट ऑर्डर आहे.
हां. हां. हां.
अलॉटमेंट ऑर्डरमध्ये त्या कामगारांची नेमणूक केलेली आहे.
हां.
कालच आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा पत्र दिलेलं आहे.
हां.
शासनाने परत रवाना पोलीस स्टेशनला दिलेला आहे. यांची नोंदणी झालेली आहे.
हां.
यांचा अलॉटमेंट नेमणूक आदेश देखील झालेला आहे.
हां. बाकी आता पुढे तुम जे तुमच्या संघटनेचं कामकाज या भागामध्ये किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अ, सुरू राहणार आहे, त्याची नेमकी दिशा काय असणार आहे?
ज्या ज्या ठिकाणी अनोंदणीत कामगार काम करतायत त्या त्या ठिकाणी त्यांचं नोंदणी करण्यासाठी आमची प्रक्रिया यापुढे चालू असेल आणि त्या कामगारांना योजनेचे महाराष्ट्र शासनाचे जे सर्व लाभ आहेत ते मिळवण्यासाठी आमची प्रक्रिया चालू असेल.
यापुढे देखील जर अशाच धमक्या येत राहिल्या कामगारांना तर तुम्ही काय करणार?
जर खऱ्या अर्थानं जर यापुढं असं होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. कायद्याच्या सनदशीर मार्गानं आम्ही न्याय मागूच, पण त्याचबरोबर जर आमचा कष्टकऱ्यांचा, कामगारांचा, शोषितांचा जर आवाज कोण दाबायला लागलं तर त्यांना जसं तसं उत्तर देऊ. कोल्हापूर, सांगली ही खरं तर चळवळीच्या महाराष्ट्राची महाराष्ट्राला दिशा देणारी दोन जिल्हे आहेत आणि याच भूमीमध्ये जर कामगारांच्यावरती अशा पद्धतीचे अन्याय होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. त्यांना जसं तसं उत्तर देऊ. रोड प्रसंगी रोडवरती उतरू आणि वेळ प्रसंगी आम्ही यासाठी ज्या ज्या गोष्टी संघर्ष करावा लागेल तर तो संघर्ष करून आम्ही गप्प बसणार नाही.
आजपर्यंत आमच्यापाशी कोणी आलं नव्हतं. आज हे आम्हाला साहेब देव म्हणून गाठ पडलेले आहे आणि साहेबांनी आमचं चांगलं केलं भरपूर.
हं. हं.
त्याचा आम्ही आज ताकद असंच बसलो असतो कुठं.
हं.
साहेब आहे, साहेबांनी आमचं सगळं काम ओके केलं आहे.
हं.
कशा पद्धतीनं तुमच्यावरती अन्याय झाला होता? काय अ, मार
अन्याय म्हणजे काय, चाळीस रुपये पस्तीस रुपये हे माणसं सगळी कामं करायची आणि प- ग- गरजेपोटी आम्हाला करणं भाग होतं.
हं.
आणि जर गरजेपोटी जर नाही करणार, आम्ही जर जास्त दर मागालो, बाबा एक सत्तर रुपये द्या, ऐंशी रुपये द्या म्हटलं की त्या टायमाला म्हणा तुम्ही गेटच्या बाहेर व्हा.
हां. हां.
अशा प्रकारे कंपनीकडे आमची प्रयोग चालू होती. मग आता आम्ही काय करायचं, त्याच्यापेक्षा आम्ही असं करत होतो की साहेब आम्हाला लेंगरे साहेब हे आम्हाला गाठ पडली तेव्हापासून आम्ही माथाडी कायदा चालू केला.
हं. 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 हं.